दिग्रस तालुक्यातील डेहणी कलगाव येथील एका शेतातील विहिरीवर शिकार करण्यासाठी आलेला बिबट्या विहिरीत पडल्याची घटना घडली. यवतमाळच्या दिग्रस तालुक्यातील डेहणी कलगाव जंगलाला लागून असलेल्या महादेव चव्हाण यांच्या शेतात विहिरीत माकडाची शिकार करण्याच्या नादात बिबट्या विहिरीत पडला. ही घटना उघडकीस येताच मोठी खळबळ उडाली. संजय चव्हाण हे आपल्या जनावराला जंगलाकाठच्या शेतामध्ये चरावयास घेऊन गेले होते. यावेळी विहिरीतून डरकाळीचा आवाज ऐकू आला. त्यांनी विहिरीत डोकावून बघितले असता विहिरीच्या कपारीत बिबट्या दिसला, तर मृत अवस्थेत माकड दिसून आले. या घटनेची माहिती गावकऱ्यांना देण्यात आली. माहिती मिळताच पुसद वनविभाग येथील रेस्क्यू चमूसह वनविभाग राऊंड दिग्रस येथील कर्मचारी टीम घटनास्थळी दाखल झाली आणि बिबट्याला बाहेर काढण्यात यश आले.